मिहान प्रकल्पाबाबत पुन्हा मंथन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची चर्चा. मुंबई विमानतळावर महायुतीचं मंथन, अमित शहांच्या नेतृत्वात विधानसभेबाबत चर्चा. वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनात घसघशीत वाढ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. अमित शहांच्या हस्ते बाप्पाची आरती, लालबागच्या राजाच्या दर्शनासह शिंदे आणि फडणवीसांच्या बाप्पाची केली आरती. गुजरातच्या व्यापार मंडळासाठी हे सर्व चाललंय, संजय राऊतांचा अमित शहांवर हल्लाबोल. महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर नको, जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार निश्चित करा, लोकसभेतील चुका विधानसभेत होऊ देऊ नका, अमित शहांच्या भाजपा नेत्यांना सूचना, सूत्रांची माहिती. शरद पवारांनी घेतलं लालबागच्या राजाचं आणि चिंतामणीचं दर्शन, सुप्रिया आणि सदानंद सुळेंनीही घेतलं दर्शन. शरद पवारांच्या उपस्थितीत प्रभू रामाची नालस्ती, ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळला, राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना शरद पवार गप्प, दिलीपसिंह भोसले यांच्यासमोर हिंदू आस्थेची उडवली खिल्ली. अहंकारच मनोज जरांगेंचा नाश करणार, प्रवीण दरेकरांचं जरांगेंवर टीकास्त्र. गोपीनाथ मुंडेंची बदनामी करणं उद्धवना शोभत नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची टीका.